अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि वाद ही काही नवी गोष्ट नाही आहे. एकीकडे अमेरिकेमध्ये शटडाऊन सुरू असल्यानं कर्मचाऱ्यांचे पगार लटकलेत, पण दुसरीकडे ट्रम्प तात्यांना व्हाईट हाऊसमध्ये नवा बॉलरूम तयार करायचा आहे आणि त्यासाठी त्यांनी ऐतिहासिक अशा व्हाईट हाऊसवरती हातोडा चालवला आहे. व्हाईट हाऊसच्या इतिहासातील सर्वात मोठं बांधकाम असून त्यामुळे जागतिक सत्ता केंद्र असलेल्या या हेरिटेज वास्तूची मोडतोड होतीये. नक्की काय आहे हे प्रकरण, बघूयात हा विशेष रिपोर्ट.
अमेरिका या सुपर पॉवरचं पॉवर सेंटर म्हणजे व्हाईट हाऊस, जिथून फोन केला की जगभरात हलचल होते, अशा या ऐतिहासिक वास्तूवर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चक्क हातोडा चालवलाय. त्यासाठी आवश्यक असणाऱ्या परवान्याही घेतलेल्या नाहीत असं म्हटलं जात आहे. बरं, हे सगळं कशासाठी? तर तिथं त्यांना नव्वद हजार चौरस फुटांचा नवा बॉलरूम बांधायचा आहे. ट्रम्प यांच्या या मनमानी कारभारामुळे हेरिटेज वास्तूचं नुकसान झालं असून हे ट्रम्प यांचं नाही तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं घर आहे असंही अमेरिकेत लोक ऐकवू लागलेत. व्हाईट हाऊसमध्ये मोठ्या समारंभासाठी असलेली जागा अपुरी असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. त्यासाठी सध्याची ईस्ट विंग पाडून नवा बॉलरूम बांधण्याची ट्रम्प यांची योजना आहे. दोनशे पन्नास दशलक्ष डॉलर म्हणजे सुमारे दोन हजार पंच्याऐंशी कोटी रुपये एवढ्या खर्चाचा हा प्रकल्प आहे. व्हाईट हाऊसच्या इतिहासातील हा सगळ्यात मोठा बदल असल्याची चर्चा आहे. ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार यासाठी कोणताही सरकारी निधी वापरला जाणार नाहीये. खासगी देणग्या आणि ट्रम्प यांच्या पैशातून हा प्रकल्प होणार असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. लोकांचं मत, परवानग्या आदी कशाचाही विचार न करता हे काम केल्याचा आरोप केला जातोय. ऐतिहासिक आणि राष्ट्रीय वारशाचं नुकसान केल्याबद्दल ट्रम्प यांच्यावर टीका केली जाते. बुधवारी व्हाईट हाऊसची ही पाडापाड सुरू झाली आणि जगभरात बातमी पसरली. पण ट्रम्प यांनी सांगितलं की ईस्ट विंग ही फार मोठी बाब नाही, ती एक छोटी इमारत होती, तिच्यापेक्षा बॉलरूम जास्त गरजेची आहे. नवं बांधकाम व्यवस्थित करायचं असेल तर जुना भाग पाडावाच लागणार होता, पण काही भाग मात्र कायम ठेवले जातील. परंतु तिथल्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार प्रत्यक्षात संपूर्ण ईस्ट विंग जमीनदोस्त होते. तसंच प्रकल्पाचा खर्चही आधीच्या अंदाजापेक्षा शंभर दशलक्ष डॉलर्सना वाढवलाय. पण या सगळ्याला विरोध होण्याचं कारण हे अधिक भावनिक आहे. ट्रम्प हे मनमानी करत असून ऐतिहासिक वारसा पुसून टाकण्याचा प्रयत्न करतायत असं अनेकांचं म्हणणं आहे. हिलरी क्लिंटन यांनीही ट्रम्प यांना विरोध करताना म्हटलंय, व्हाईट हाऊस हे अमेरिकन सत्तेचं प्रतीक असून ते ट्रम्प यांनी जपायला हवं. एवढा विरोध व्हावा असं काय ऐतिहासिक होतं या विंगमध्ये ते समजून घेऊयात. एकोणीसशे दोन मध्ये अध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांच्या काळात ईस्ट विंगची निर्मिती झाली. एकोणीसशे चाळीसच्या दशकात अध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांच्या आदेशानं पुनर्बांधणी झाली.
या विंगमध्ये अध्यक्षांच्या पत्नी म्हणजेच फर्स्ट लेडी यांचं ऑफिस होतं. व्हाईट हाऊस स्टाफचे काही विभाग या विंगमध्ये कार्यरत होते. येथेच राष्ट्राध्यक्षांच्या आपत्कालीन सुरक्षेसाठी भूमिगत बंकर होता. बिल क्लिंटन आणि डिक मॉरिस यांची गुप्त भेट याच ठिकाणी झाली. नऊ अकराच्या हल्ल्यानंतर उपाध्यक्ष डिक चेनींना याच बंकरमध्ये नेण्यात आलं. दोन हजार वीसच्या आंदोलनादरम्यान ट्रम्प यांनाही सुरक्षेसाठी इथंच हलवलेलं होतं. अशा अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेली ईस्ट विंग उद्ध्वस्त झाली आहे. आजवर अमेरिकेनं जगाला लोकशाहीचे धडे दिलेत, पण आता अमेरिकेतच राष्ट्राध्यक्षांकडून लोकशाहीच्या चिंधड्या उडवल्या जात असून लोकशाही संस्थांना सरकारच जुमानत नाही असं चित्र दिसतंय. योग्य त्या परवानग्या न घेता, पारदर्शकता न पाळता हे तोडकाम आणि बांधकाम केलं जातंय, अशी टीका सोशल मीडियावर जोरात होते. हे नवं डिझाईन व्हाईट हाऊसच्या मूळ शैलीला सुसंगत नाही असंही बोललं जात आहे. आता ट्रम्प म्हणतील तोच टेरिफ, ट्रम्प म्हणतील तोच कायदा आणि ट्रम्प म्हणतील तेच डिझाईन असं असेल तिथं व्हाईट हाऊसच्या ऐतिहासिक भिंतींचं तरी काय चालणार? Bureau report, Pudhari news.